पुसेगाव बाजारामध्ये आपण पर प्रत्येक वेगवेगळ्या जातीची अशी खिलार आज पाहणार आहोत आणि हा एक जरा मोठा धिप्पाड असा खिलार आपण आज सोडायला लावलाय. मालक आहेत, बघू.
तिकडे धरू का बैल?
हो हो हो
धरा की.
नाव सांगा आपलं.
संतोष महादेव चव्हाण.
आता आपण कधीपासून ह्या बाजारात येत आहे?
चार पाच दिवस झाली.
होय, नाही नाही ह्याच्या अगोदर म्हणजे किती वर्ष झालं येत आहे आपण?
तीस वर्ष.
तीस वर्ष झालं तुमचा व्यापार आहे.
हम्म.
आता बरीच बैल अशी दावणीला होऊन गेली असतील.
हो हो हो
आता पहिल्यात आणि आत्ताच्यात काय फरक आहे, काय सांगाय जरा.
लय फरक. पाच बैलच पा सांभाळणारेच कटाळी लोक आता कमी झालेत.
बरं, आधुनिकीकरणामुळं.
ठराविक हा ठराविकच लोकांच्याकडे बैल आहेत.
बर, आता आपल्याकडं कुठनं माल येतो किंवा तुम्ही आता कुठनं खरेदी करता काय?
कुठनं बी, कर्नाटक, महाराष्ट्र, कुठं बी. तसं काय नाही, बैल चांगला असला की कुठल्या बी भागात.
बरं, आता हे आता हा बैल कुठल्या जातीचा आहे?
बैल आहे.
हा,
शेतीचा शेतकऱ्याचा प्युअर आहे ह्यो बैल सगळी.
कामा विमाला चालू.
हा हा चालू आहे, चालू.
आता दाती कसा आहे काय?
चार.
चार दाती, चौसा आहे.
चौसा आहे.
आता साधारण किती इंच भरेल बैल?
शो
बासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट भरेल.
त्रेसष्ट. हम्म.
अजून मोठा होणार आहे बैल.
होणार होणार चौसा आहे म्हणल्यानंतर वाढणार आहे अजून.
दात दाखवा बघू.
दात दावा, दात दावा.
हो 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 अशा पद्धतीनं दात बघितले जातात.
एवढा
चौसा आहे. हो हो हो
येऊन द्या मोर बैल.
बरं, दात का बघितले जातील जरा सांगा की आम्हाला.
दातावरनं कळतं बैलाचं वय, म्हणून दात बघितलं जात्यात.
बैल किती आणले सर्व टोटल तुम्ही आता विकायला?
पाच.
पाच बैल.
हम्म.